दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने सुप्रसिद्ध सराव। मयूर अलंकार सराव। आदिवासी मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या हक्कासाठी लढा देणाऱ्या लाखो आदिवासी बांधवांसाठी एक ऐतिहासिक दिवस ठरला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत

देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आदिवासी समाजाच्या परंपरा संस्कृती त्यांचे इतिहासाचे योगदान हे टिकवण्यासाठी सरकारला वेळोवेळी महत्वाची भूमिका घ्यावी लागते योजना आणल्या पण गेल्या सत्तर वर्षामध्ये बघितलं तर आदिवासी समाजाला फक्त घोषणा आणि भाषण हे देण्यासाठी आधीच्या सरकारने काम केले जेव्हा केंद्रामध्ये अटलजीच सरकार तेव्हा आदिवासी विभाग एक मंत्रालय स्थापन त्यानंतर माध्यमातून त्या योजना गावागावापर्यंत पोहोचल्या त्यानंतर जेव्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले द्� त्या आता जवळपास अकरा वर्षाचा त्यांचा जो कार्यकाळ आहे सातत्याने आपण बजेट बघितलं त्या भागाचं तर केंद्रीय आणि त्याचा परिणाम आज असा दिसतोय की गावोगावी ज्या योजना कोणत्या आरोग्याच्या असतील शिक्षणाच्या असतील दळणाच्या असतील त्या माध्यमातून आदिवासी भागाचा विकास करण्यासाठी हे सरकार नक्कीच दुसऱ्या घोषणा नाही तर प्रत्यक्ष कृतीतून